आपल्या भारताचं ब्रीद वाक्यच आहे, सत्यमेव जयते. कधी ना कधी किती प्रसंग येऊ द्या, खरं बोलण्याची सवय ठेवावी. काही माणसं अशी आहेत पदोपदी खोटं बोलतात, किंबहुना कठोर बोलतात, कधी बोललं जाऊ नये. सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात न ब्रूयात सत्यम अप्रियम सत्यम च नानृतम ब्रूयात एष धर्म सनातनः. शास्त्र सांगतं बाबा रे, चांगलं बोला, चांगलं वागा, चांगलं करा, शेवटी आपलं चांगलंच होणार आहे. सांगा बरं, दादाने उभ्या आयुष्यामध्ये मला जास्त संगती जरी नसेल, परंतु जेव्हा गेले तेव्हा सर्व लोकांनी पुन्हा पुन्हा आठवणी कराव्यात, अनेक अनेक पदावर कामही करावी. हे काय तर चांगल्याशिवाय होत नाही. आणि चांगलं कर्म केलं म्हणजे निश्चित चांगली गती प्राप्त होणारी आहे. भगवान सांगतात, अर्जुना, कुणाला जी गतिमती प्राप्त होणारी आहे ना, शेवटच्या क्षणी जी काहीतरी मती ठरलेली असेल त्या प्रकारे गती ठरलेली आहे. म्हणून शेवटचा क्षण चांगला व्हावा, शेवट बुद्धी भ्रम होऊ नये. माणसाला जात असताना कसा अंतकाळ यावा, कसं मरण यावं, हे जर सविस्तर वाचायचं असेल, अर्जुनाने सात प्रश्न विचारले. त्या सात प्रश्नापैकी होऊन गेले. नेमके स्वामी मोहनानंद गिरीजी महाराज जेव्हा का तर आपल्याकडे पहिल्याने आले, ओतूरला सात दिवस त्यांनी प्रवचन केलेली होती. आणि एक प्रश्न अर्जुनाचा आणि त्याचं उत्तर एका प्रवचनात सांगायचे. किमतत् ब्रह्म, ब्रह्म म्हणजे काय, त्याचं उत्तर अक्षरम ब्रह्म परमम. ही जे काही सात प्रश्न सोडवत असताना शेवटचा प्रश्न होता प्रयाणकालीच कथम. अर्जुनाने विचारलं, भगवान प्रयाण काळ म्हणतात, अंतकाळ म्हणतात, मरण काळ ज्याला म्हणतात तो कसा असावा, कशा प्रकारे मरण यावं, कशा प्रकारे त्या माणसाचा उद्धार होईल. तेव्हा भगवंताने गीतेच्या आठव्या अध्यायात पाचव्या श्लोकापासून जी सुरुवात केली तर आठवा अध्याय संपेपर्यंत सर्व मरणाचं वर्णन केलेलं आहे. अर्जुना, मरण चुकवता येत नाही, असा अंतकाळ व्हावा, या प्रकारे यावा, कशा प्रकारे का ती वेळ काळ असावी, कोणता महिना असावा, कोणता आयन असावं, कोणता पक्ष असावा, कोणता वार असावा वगैरे वगैरे, याला चांगला अंतकाळ म्हटलेला आहे. आणि एखादा जर विपरीत काळामध्ये गेलेला असला तरी साधू सुद्धा विपरीत काळामध्ये जर गेला ना, परिणाम होतो सायुज्य मोक्ष न मिळता त्याला पुन्हा पुनरावृत्ती घडत असते. मोक्ष या शब्दाचा अर्थ न स पुनरावर्तते, पुन्हा का जन्म नाही आणि मरण नाही, अशी जी अवस्था त्याला मोक्ष म्हटलेला आहे. तो मोक्ष त्या गतीला प्राप्त झाल्यानंतर यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम, मग पुनरावृत्ती घडत नाही. असा जो काही साक्ष मोक्ष आहे तो जीवनामध्ये प्राप्त व्हावा. आणि एवढ्या करता जीवनामध्ये चांगली कर्म करावी. बरं, मायबाप खूप श्रीमंत व्हा, खूप पैसा मिळवा, खूप सत्ता भोगा, खूप सर्व काही करा, परंतु माणसाने देवाला कधी विसरत जाऊ नये, धर्माला कधी विसरत जाऊ नये, किंबहुना साधू संतांना सुद्धा कधी विसरत जाऊ नये. ते या देशाकरता सुद्धा नेहमी आठवण ठेवत जावी. ज्या मातीवर आपण राहतो, खातो, पितो ना, त्या मातीचा सुद्धा आपल्यावर ऋण राहतं. या सर्व गोष्टी आयुष्यामध्ये कराव्यात. आणि ज्या दिवशी परमेश्वर बोलवेल, जेवढं आयुष्य असेल त्याच्या पुढे क्षणभरही जगता येत नाही. मग शेवटच्या क्षणामध्ये त्या माणसाचा शेवट गोड झालेला आहे. जीवनभर परमार्थ करून सुद्धा शेवट गोड होईल सांगता येत नाही. म्हणून कान्होबारायांनी तुम्हाला मला इशारा दिला की जर तुमचा शेवट गोड करून घ्यायचा असेल तर काही थोडा बहुत लागा पाठ करा, भक्ती भाव धरा बळकट, तन मन ध्यान द्या लावून या नीट, जरी करणे असेल गोड शेवट का. शेवट गोड करायचा का मग कोणत्याही क्षेत्रामध्ये असा तन मन ध्यान द्या लावून या नीट. नीट हा शब्द महत्वाचा. ज्या क्षेत्रामध्ये आपण असू त्या क्षेत्रामध्ये नीट वागावं, नीट करावं, नीट आचार विचार ठेवावे, म्हणजे माणसांचा शेवट गोड अशा प्रकारे होत असतो. म्हणजे एकंदरीत दादांचं जीवन अनुभवाप्रमाणे अतिशय गोड. नेहमी कथा कीर्तन ऐकायला यावं जावं. अनेक लोकांच्या समस्या वगैरे असतील त्या दादाने का तर सातत्याने सोडवाव्यात. अनेक अनेक एकदम का तर त्याला पोरका झाल्यासारखं वाटतं. जुनी माणसं गेली, त्यामध्ये दादा का तर जुन्या पिढीतले असल्यामुळं सर्व लोक त्यांचं ऐकत होते. या माध्यमातून दादा गेल्यामुळं बेला संपूर्ण गावाला, कुटुंबाला, सर्व भावांना, सर्वांना दुःख झालं. या दुःखातून त्यांना का आवडण्याची शक्ती द्यावी, कारण सदा एकुलता एक मुलगा, मोठी जबाबदारी अशा प्रकारे पडली. एवढंच नव्हे, प्रपंचाचाही भार आहे, पुन्हा साई कृपा पतपेढीची जबाबदारी आहे, अनेक बाकीच्या सगळ्या काही जबाबदाऱ्या घेऊन नेमकं दादाप्रमाणे त्याने का लोकांना प्रेम द्यावं, लोकांच्या का अडीअडचणी सोडवाव्यात, जेवढे करता येईल तेवढं का तर चांगलं आयुष्यामध्ये करत जावं, म्हणजे दादांनाही सुद्धा आनंद वाटेल. दादांची शेवटच्या क्षणामध्ये सुनाबाळाने सर्वांनी नातवांनी केलेली सेवा ही अतिशय गोड आहे. मी स्वतः का जर शेवटी पाहिलं, खूप सेवा वगैरे करत होते. अशी सेवा करून त्यांचे वडील का तर गेले. किंबहुना या मुक्ताबाईवर नितांत श्रद्धा होती, तेव्हा तुम्हा आम्हा सर्वांच्या वतीने जेवढी बेले गावामध्ये ग्रामदैवत आहे, गुंजाळवाडीमध्ये आहे, या सर्व परिसरातल्या ग्रामदैवतांना पुन्हा पुन्हा प्रार्थना करतो, आमच्या दादांना तुमच्या कुशीमध्ये घ्या. सा काष्टा सा परा गतीही, ज्याला श्रेष्ठ गती म्हणतात की नस पुनरावर्तते, असा ज्याला मोक्ष म्हणतात तो मोक्ष दादांना का प्राप्त हो अशी तुम्हा आम्हा सर्वांच्या वतीने परमेश्वराकडे प्रार्थना करतो. तब्येत बरी नसल्यामुळं प्रवचन कीर्तनही बंद केले, परंतु दादांचं माझ्यावर नितांत असलेलं प्रेम चला नाहीपेक्षा ज्या ज्या कुटुंबाने ज्या ज्या माणसाने माझ्यावर मायबाप जुन्नर तालुक्यामध्ये खूप तुम्ही प्रेम केलं, खूप तुम्ही प्रेम केलं, असं शेवटपर्यंत प्रेम नेमकं आयुष्यभर एकमेकाला दे जावं आणि नेमकं त्या प्रेमातून म्हणून या ठिकाणी आलो. झालेलं प्रवचन दादांच्या चरणी समर्पण करतो. तुम्हा सर्व लहान थोरा मोठ्यांचा प्रेम आणि आशीर्वाद घेतो आणि प्रवचन सेवेला विराम देतो. पुंडरीक पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. मुक्ताई माते की जय.